आणि आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाण्याच्या केस गळतीला आता धक्कादायक वळण लागलंय. केस गळतीनंतर आता नख गळती, तर आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप करण्यात येतो आहे. परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेगाव तालुक्यातील केस गळती प्रकरणाला आता गंभीर वळण लागलंय. केस गळतीनंतर आता नख गळती होत आहे. तर केस गळती झालेल्या रुग्णांची आता नख गळती सुरू झालेली आहे.
केस गळती झालेल्या रुग्णांचे नख गळतात हे ठीक आहे, पण आता ज्यांची केस गळती झालीच नव्हती त्यांचे थेट नख जायला लागले.
यामध्ये काय असतं की सेलेनियम टॉक्सिसिटीमध्ये जे आढळून येणारे जे काय त्याचे परिणाम आहेत त्यामध्ये केस गळती झालीच पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे. जवळपास तीस ते चाळीस टक्के लोकांची केस गळती होऊ शकते सेलेनियम टॉक्सिसिटीमध्ये आणि एकवीस टक्के लोकांची नखगळती होऊ शकते. तर ते दोन्ही लक्षणे सुद्धा एका पेशंटमध्ये आढळू शकतात किंवा हे सेपरेटली सुद्धा आपल्याला आढळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला असं नाही म्हणता येणार की यांचे केस गेले नाही म्हणजे यांच्यामध्ये सेलेनियम वाढलेलं नाही आहे शरीरामध्ये, असं नसतं. तर केस गळती हे लक्षण येईल किंवा नखगळती येईल किंवा दोन्हीही लक्षणं असू शकतात. यामुळे जीवाला कोणताही धोका नसतो. ज्या प्रकारे सेलेनियमचं प्रमाण शरीरामधून कमी होईल त्याप्रमाणे यांची नखं परत उगवतील. ज्याप्रमाणे आपण आधी सुद्धा बघितलेलं आहे की केस गळतीच्या रुग्णामध्ये रिव्हर्सिबल रुग्ण आपण आढळून आले आणि त्यांचे केस परत वाढलेले आहेत, त्यांना परत केस आलेले आहेत आणि ते केस व्यवस्थितरित्या वाढत आहेत. तर त्याच प्रकारे ज्या रुग्णांचे आता नख सुद्धा जात आहेत त्यांना सुद्धा नख येतील. फक्त शरीरामध्ये हे प्रमाण वाढलेलं आहे एवढाच आमचा निष्कर्ष आहे. आणि ते का वाढतंय, कसं वाढतंय आणि त्यासोबतच आरोग्य व्यवस्था जी आहे ती लोकांना घाबरून न जाण्याचं आवाहन करते, कारण आपण झिंक सारखे सप्लिमेंट देत आहोत की ज्याद्वारे हे जे सेलेनियम मुळे होणारं जे काय दुष्परिणाम आहेत ते कमी होत असतात आणि ते आपण कमी करण्यासाठीचे जे आवश्यक घटक आहेत ते सर्व लोकांना औषधांमधून देतो.